का नाही आवाज तू बघतो. आ आ आ कारभार गा माझे प्रेमाचे नारी अन राधा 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 ग. होऊ शकते कामात व्यस्त आहे का कोणती भानगड कथा चालू आहे दाबाची तर माहित नाही अजून. पुन्हा एक दावा देऊन पाहतो. कार भार माझे प्रेमाचे नारी अन राधा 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 ग. ए राधा, मी आवाज दिला सीधा साधा आणि सांगून दे परत क्या काय राधा, ए माझी लाडाची राधा.
हॅलो हॅलो, मी तुला सांगितलं ना मला बार बार फोन नको करू म्हणून. हॅलो, कोण बोलत आहे? हॅलो, मी तुला दहा वेळेस सांगते की मला बार बार फोन नको करू. अगं बाई, असं वाटते मला की माझ्या नवऱ्याने मला आतापर्यंत आवाज दिला, पण काही सांगू, माझं पूर्णपणे लक्ष ना पूर्ण मोबाईल मध्येच होतं. अशी करते, पण खरं सांगते, आठ दिवस झाले हा माणूस माझ्याशी बोलत नाही आणि आज आज अचानक मला आवाज देता. पण आज आवाज देतो त्यांना असं वाटत असेल की त्यांच्या एका आवाजात मी त्यांना मानेन, पण मी अशी राधा नाही आहे, मी पण राधा आहे नावाची. अशी कशी मानेन? अशी करते बाई, पहिले देवाची पूजा करते आणि नंतरच माझ्या पतीच्या आवाजाला हार देते. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विठेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विठेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी.
भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मलाई दाखवना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी.
हो भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विठेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विठेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी.
हे भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी.
चला, अरे थांबा, तुम्ही चिठ्ठीवर लिहून द्या का काका? तुम्ही चिठ्ठीवर लिहून द्या, एका चिठ्ठीवर लिहून द्या. तुम्ही चालते याच्यामध्ये डिस्टर्ब नको करा. निलेश भाऊ, तुम्ही पैसे द्या, पैसे ठेवा नको आपल्यापाशी, आम्हाला द्या, पण पद्धतीनं द्या, चिठ्ठीवर लिहून द्या. हा, चिठ्ठीवर लिहून द्या. बापा बापा बापा, मी म्हणलं मोबाईलमध्ये बिजी होती, मोबाईलमध्ये तर बिजी होती, पण मोठी पूजा अर्चना झाली. ए राधा, राधा, ए राधा, बापा, ए राधा.
काय झालं तुम्हाला माहित नाही का मी रील्स बघत होती म्हणून?
हा मी का, हा अच्छा, रील्स बघत होती का? मला सांग ए राधा, तू आता पूजा करत होती देवाची, मला दिसलं खिडकीमधून, मी पाहत होतो घरच्या धिंगाणा.
काय काय होय ना? हो.
तर देवाची पूजा कशी करत होती?
कशी?
हात असे जोडले जाते, बरोबर आहे?
हो.
ह्या बिचात टाकून का करत होती राधा अशी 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 अशी?
अहो कारभारी, तुम्हाला माहित नाही काय, आता कोणीतरी मोबाईलला एक मिनिट तरी बाजूला ठेवतं काय?
हा, अच्छा, हा, झोपताना मोबाईल, वाचताना मोबाईल, म्हणजे तू तुझं म्हणणं आहे की प्रत्येक कामामध्ये मोबाईल आला.
जेवताना मोबाईल होय ना? बरोबर पाहिजे.
अच्छा, पाहायला आला पाहिजे, बरोबर आहे.
हो.
राधा, मोबाईल बघ, मला याची मनाई नाहीये, मला याची मनाई नाहीये, पण आपल्या घरी एक धंदा आहे राधा, दह्या दुधाचा.
काय मग कशाची कशाचा धंदा? हटमाय पागल बी झाले का?
हा,
मला सांगा काकाजी, तुम्ही एवढी स्टँडर्ड बायको आणि ह्या उन्हामध्ये दया दादाचा दया दया दुधाचा धंदा करेल का हो?
आता बाय मग राधा मला सांग, तू म्हणते स्टँडर्ड बायको आहे, तर मी नवरा खटारा का तू मापाशी आली तर?
काय काय होय ना? अहो कारभारी, मी असं म्हटलं काही तुम्हाला?
हा हा
तुम्ही तर माझ्यापेक्षा हँडसम आहे व.
हा, हँडसम बा, पॉलिश लावला होता तुम्ही चढवता वा, नाही तर सध्याला त्याच्याच तर पाहिजे. तर मी का म्हणतो राधा, त्या लायब्ररीमध्ये दहा दिवस झाले तू अजून पाय नाही, हे दोन दोन धंदे मी कसे पाहू म्हणतो.
काय? हो. नाही. मग काय
मला एवढं सांग राधा, तुला बाजारात माठ घेऊन जायचं आहे की नाही, मला इतकं सांग.
मला जायचं नाही आहे म्हणजे नाही आहे.
तुला बाजारात जायचं नाहीये, मग तुला काय करायचं आहे राधा?
काय सांगू कारभारी तुम्हाला?
हा हा
तुम्हाला माहित आहे का, गौतमी पाटील जशी lavni करून फेमस झाली ना, तसं मला पण फेमस व्हायचं आहे.
हा, अच्छा, तिच्यासारखी नाचशील आणि लोकांना दाखवशील का लावणी आपली?
होय ना? हो. होय.
अरे वा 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 राधा, मी का म्हणतो लावणी नाचशील.
काय? हो.
आता मला एक सांग राधा, आपल्या घरी तीन प्रतिमा आहे, तीन फोटो आहे, राजमाता जिजाई, माता रमाई आणि माता सावित्री.
काय? होय. होय ना, बरोबर आहे. होय. हो,
तर या तिघींच्या फोटोमध्ये राधा, तिघींचा फोटो बघितला का राधा?
बरोबर आहे, बघितलं ना.
बघितला? तर मला एक सांग राधा, त्या तिघींच्या फोटोमध्ये त्यांचा सेव कुठं होता राधा?
हो. काय? खांद्यावर.
खा- खांद्यावर होता का डोक्यावर होता?
खांद्यावर. होय ना. हट माय, खांद्या होता.
त्यांचा सेव म्हणतो. त्या तिघींच्या फोटो, त्या तिघींच्या फोटोमध्ये त्यांचा सेव कुठं होता?
खांद्यावर.
त्या महापुरुषांच्या प्रतिमेचा तू हे करत आहे?
हरभरी डोक्यावर म्हटला.
सावित्रीबाईचा फोटो बघितला का? ए बह्याळ बेलने, फोटो होता डोक्यावर, सेव होता डोक्यावर.
हो.
राजमाता जिजाईचा फोटो बघितला का?
बघितला.
सेव होता डोक्यावर. आणि तुले दोन महिने का ना झाली बचत गटाची अध्यक्ष झाली तर चालली खांद्यावर रोज झाडत झाडत का हो?
हो.
चल मोबाईल ठेव, मोबाईल ठेव. मी का म्हणतो राधा, तुले पाच हजार रुपये दिले होते लुगडं शिवाले, बरोबर आहे?
काय? होय ना. हो.
ह्या बिनाकी मंगळवारी मला कोणता टेलर आहे ते कपडे शिवून देणार त्याला माझ्याकडे?
कोणता टेलर आहे म्हणजे मला सांगा, आजकाल फॅशनच चालते अशा लुगड्यांची.
हा, फॅशन नाही, तुझे कपडे शिवले तर शिवले आणि हे अर्धे दोन खाल्ले वर.
हो. अहो, पागल आहे का तुम्ही?
पागल नाही.
एवढ्या लोकांसमोर माझी बेइज्जती करता काय?
अरे तर मग तुला घालायला लाज नाही का राधा?
नाही.
अरे ऐक राधा, तुला दोन शब्द प्रेमाने सांगत आहोत.
काय सांगा
जसा गुलाब बोलतो या त्या सुगंध जाईला, जसा गुलाब बोलतो या त्या सुगंध जाईला, भीमयावडीन बोले, भीमयावडीन बोले, रामू रामू रमाईला, भीमयावडीन बोले, रामू रामू रमाईला.
असं? बापरे, असं?
गुलाब बोलतो या त्या सुगंध जाईला, गुलाब बोलतो या त्या सुगंध जाईला, भीमावळे ना बोले राम राम रमाईला, भीमावळे ना बोले राम राम रमाईला.
हो जसा गुलाब बोलतो या त्या सुगंध जाईला, जसा गुलाब बोलतो या त्या सुगंध जाईला, भीम आवडीना बोले, भीम आवडीना बोले, रामू रामू रमाईला, भीम आवडीना बोले, रामू रामू रमाईला.
गुलाब बोलतो या त्या सुगंध जाईला, गुलाब बोलतो
ए राधा, मी तुला प्रेमाच्या गोष्टी सांगत आहो, तू नाचू नको.
काय सांगा ना,
माझ्या गोष्टी आहेत दोन, मी तुला काय म्हणत आहो.
काय म्हणता?
नार मॉडर्न युगाची नार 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 मॉडर्न युगाची तुला सारच कळतय ग.
असं होय ना?
बरोबर आहे?
हो
आज माझ्या आई बहिणी शिकल्या सवरल्या इथे बसल्या, बरोबर आहे? हा प्रबोधन तमाशा पाहत आहे, मान्य करशील?
हो, बरोबर आहे.
मग तुम्हाला सर्व समजते ना?
हो, काय आहे?
हा, मग माझं म्हणणं काय आहे पण, नार मॉडर्न युगाची तुला सारच कळतय ग. या मोबाईलच्या पायी, या मोबाईलच्या पायी किती संसार जळतय ग. या मोबाईलच्या पायी किती संसार जळतय ग.
तुला सारच कळतंय का? मॉडर्न युगाची तुला सारच कळतंय का? या मोबाईलच्या पायी किती संसार कळतंय का? या मोबाईलच्या पायी किती संसार कळतंय का?
ये नार मॉडर्न युगाची तुला सारच कळते राधा, नार मॉडर्न युगाची तुला सारच कळतय ग. या मोबाईलच्या पायी किती संसार जळतय ग. या मोबाईलच्या पायी किती संसार जळतय ग.
या मोबाईलच्या पायी किती संसार कळतंय का? या मोबाईलच्या पायी किती संसार कळतंय का?
इकडे राधा, बहीण मायडोरी सारखी ताण मारते, दूर दूर पडतेस.
काय
ए राधा, तुला माहित आहे माता रमेनं भीमा भीमासोबत कसा संसार केला?
काय होय ना?
बरोबर आहे?
बरोबर आहे.
आज बाबा जुमदेवजीने व्यसनमुक्तीचा हा सर्व मार्ग दाखवला. त्या वाराणसी आईला विसरली का राधा?
हो, नाही ना?
नाही ना? आणि म्हणून मी तुला काही सांगत आहे, लक्ष ठेव राधा.
काय?
तुले बाजारले पाठवल्याशिवाय राहणार नाही राधा, हा माझा वादा आहे शंभर टक्के. त्या म्हातार माईचे राधा विसरली उपकार, त्या म्हातार माईचे राधा विसरली उपकार.
केले उपकार.
या वाराणसीने केला व्यसनमुक्तीचा संसार.
या वाराणसीने केला व्यसनमुक्तीचा संसार.
ये या वाराणसीने केला व्यसनमुक्तीचा संसार.
या वाराणसीने केला व्यसनमुक्तीचा संसार.
यांच्या कीर्तीचा हा ग प्रकाश.